नमस्कार मित्रांनो, तर तुमची 10वी, 12वी किंवा ITI किंवा डिप्लोमा किंवा कोणतंही तुमचं शिक्षण झालं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण की SSCची फेज 13ची शॉर्ट नोटीस जाहीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता ही जी स्टाफ सिलेक्शन कमिशनची शॉर्ट नोटीस आहे, ज्यामध्ये वरती लिहिलेलं Staff Selection Commission, Department of Personnel and Training, त्यानंतर खाली ॲड्रेस दिलेला आहे आणि खाली लिहिलेलं आहे शॉर्ट नोटीस. तर यामध्ये लिहिलेलं आहे clearly recruitment of various post under phase 13 2025 selection post examination. आणि त्यानंतर सांगितले त्यांनी Staff Selection Commission is going to conduct recruitment against 2402 म्हणजे 2402 वॅकन्सीजसाठी ही भरती होणार आहे. आणि ही सध्या टेंटेटिव्ह आहे. प्रत्येक नोटीसमध्ये टेंटेटिव्ह सांगतात, त्यानंतर वॅकन्सी वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. त्यानंतर पुढे म्हटले त्यांनी pertaining to approximately 366 post categories of different ministries, department, organisation. म्हणजे ज्या 2402 वॅकन्सीज राहणार आहेत त्या एकूण 366 वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या राहणार आहेत. एक वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या किंवा मिनिस्ट्रीच्या किंवा ऑर्गनायझेशनच्या असतील. Government of India through phase 13, म्हणजे या फेज 13 थ्रू त्या भरल्या जातील. त्यानंतर पुढे सांगितले त्यांनी की हे जे सिलेक्शन होणार आहे तर ते कशामध्ये होणार आहे? कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन CB, म्हणजे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन यामध्ये होईल, जी नेहमीच होते. त्यामध्ये ज्या 2402 वॅकन्सी भरल्या जाणार आहेत. पुढे त्यांनी सांगितलं की the said examination is tentatively schedule from 24 जुलै 2025 ते 4 ऑगस्ट. आणि ही जी तारीख असते SSC कॅलेंडरमध्ये आधीच फिक्स झालेली असते, म्हणजे SSCच्या ज्या एक्झाम असतात त्यांची तारीख ही आधीच फिक्स केलेली असते आणि त्याची जी तारीख आहे ते 24 जुलै ते 4 ऑगस्ट या पिरियडमध्ये ही एक्झाम कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर पुढे म्हटले त्यांनी की detail advertisement along with eligibility criteria, terms and conditions and application format. म्हणजे या भरतीची जी सविस्तर माहितीची PDF आहे त्यामध्ये त्यांची एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता काय असेल, शिक्षण काय असेल, अर्ज कसा करायचा, ही सगळी माहितीची PDF ही अवेलेबल होणार आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या वेबसाईटला. मी आत्ताच चेक केली, अजून पण ती PDF आलेली नाही. सो जशी ती PDF येईल लगेच आपला डिटेल व्हिडिओ त्यावर पडून जाईल. तर यामध्ये त्यांनी पुढे SSCची वेबसाईट सांगितली की या वेबसाईटवर ssc.gov.in ही रेग्युलर म्हणजे ही ऑफिशियल वेबसाईट आहे SSCची, त्यावरती जाहिरात पडणार आहे. अजून पण ती पडलेली नाही आहे. सो जशी ती आली तेव्हा लगेच आपला तो व्हिडिओ येऊन जाईल. आणि पुढे त्यांनी म्हटलंय की the interested candidate may apply online through the website of the commission with respect to 2 July 2025, sorry 2 जून 2025 ते 23 जून 2025. म्हणजे याचे जे अर्ज आहेत ते 2 जून म्हणजे आजपासूनच सुरू झालेले आहेत आणि याची शेवटची तारीख असणार आहे 23 जून 2025. आणि याचे ऑनलाईन अर्ज मी आता चेक केले, अजून पण सुरू झालेले नाही आहेत. सो जेव्हा ती ऑफिशियल PDF launch होईल म्हणजे ती रिलीज होईल त्यानंतरच त्याचे ॲप्लिकेशन स्टार्ट होतील. सो खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप महत्त्वाची अपडेट आहे. SSC Phase 13 याची जी सविस्तर PDF आहे ती आता लवकरच येईल आणि त्यावर लवकरच आपला व्हिडिओ येईल. सो तयारीला लागा. SSC staff selection कमिशनची जी सिलेक्शन प्रोसेस असते त्याच्या सविस्तर माहितीचे व्हिडिओ किंवा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड करून देईल. तुम्हाला माहिती नसेल तर यूट्यूब करा. सो आत्ताच तयारीला लागा. जर तुम्हाला माहिती आवडली तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वाच्या माहितीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.